हॅलो, नमस्कार. मी आशाराणी उत्तम भोसले, राहणार खंडेराजुरी. ब्रह्मविद्या जीव मा मला जगण्याची अजिबात इच्छा नव्हती. जीवन माझे माझे असं एकदम मी जगण्यात नर्मद झालं जीवनात. पण या नर्मद झालेल्या जीवाला एक आशेचा किरण म्हणून माझी बहीण सरिता शीतल चव्हाण यांनी मला ब्रह्मविद्येची माहिती सांगितली. जीवने ब्रह्मविद्या म्हणजे मी पहिलाच सांगते तुम्हाला, ब्रह्मविद्या म्हणजे जीवनाचा सार, जीवन जगण्याची कला. हे मला क्लास संपल्यानंतर कळालं. ज्या दिवशी पहिल्या दिवशी सरांनी मला सक वहीवर लिहायला सांगितलं, हो मी हे करू शकते, मी हे करणारच, तेव्हा मी एवढं काही सिरियसली घेतलेलं नव्हतं. पण प एक आठ दिवस झाल्यानंतर जेव्हा मला सर सगळे श्वसन प्रकार हे ते तेवढं मी दुर्लक्ष दिले. पण आठ दिवस रोज रोज मी त्यात रुची घेऊन शिकू लागले. आठ दिवसानंतर जेव्हा मला एक दिवस मी असाच विचार करत बसले होते ते, अरे मी झेंडूबाम शिवाय झोपू शकते. मग माझ्या लक्षात आलं की हां, ब्रह्मविद्यानेच हे माझ्यात परिवर्तन केलेलं आहे. रोजचा श्वसन प्रकार हे केल्यामुळं माझ्यात हा फरक पडलेला आहे. त्यावेळेस मी अगदी लक्ष देऊन ते करू लागले. ज्यावेळेस आप आम्हाला सरांनी जलसाधना सांगितली, जलसाध एक दिवसाच्या मला चहाची एवढी सवय होती की मी सकाळ तीन टाईम चहा वाटी वाटीवर पित होते. मला घरातले सगळे ओरडत होते तरी मला चहा काय सुटलेला नाही. पण ब्रह्मविद्येत आल्यानंतर जलसाधना केल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून मी सरांना विचारलं सुद्धा की चहा पिऊन केलं तर चालते का? सर म्हणले नाही, गरम पाणी आहे ते समजा आणि चहा आहे असं समजूनच तुम्ही प्या. ते मी अनुकरण करून दुसऱ्या दिवशीपासून मी चहा म्हणजे फुल्ल वाटी भरून घ्यायचं गरम पाणी आणि हा हा चहा आहे मस्त लागतोय असं डो माइंडला सांगायचं. त्यामुळे मी ती माझी चहाची सवय आता पूर्णपणे सुटलेली आहे. आणि सरांना आम्हाला सृजनशील प्रकार सांगितले, भलकाची साधना. भलकाची साधना करत असताना मी एकदा असंच बसले होते, तर आमच्या दा दुकानातनं चिचुंद्रीची मावशी आली. तिला म्हटलं, हे बाई, हा तुझा मार्ग नाही आहे, तू तुझ्या मार्ग तुझ्या तुझ्या मार्गानं जा. हा असं म्हटलं ना, मी पाया पडली. भलकाची साधना करताना अक्षरशः ती तिथून निघून गेली. अरे वा म्हटलं, माझ्यात काहीतरी शक्ती आहे की ही मावशी इथून निघून गेली. मग सर सांगायचं असं की पंधरा दिवसानंतर मला गाडी टू व्हीलरवर अजिबात बसायत नव्हतं, पण ज्यावेळेस श्वसन प्रकार सगळे सरांनी शिकवलं त्याप्रमाणे कंटिन्यू केल्यामुळं मला पंधरा दिवसात गाडीवर बसायला आले. आणि एक पंधरा वीस दिवसानंतर ज्यावेळेस मी दवाखान्यात चे मला सं हे मला दोन हजार सोळापासून संधिवात आहे. मला गाडीवर गाडीवर तर मला आता पंधरा दिवसांना बसता आलं, पण माझ्यात रक्त अजिबात वाढत नव्हतं. ते बारा पॉईंट रक्त मला माझ्यात वाढले. आणि ज्या ठिकाणी मी एक तासाचा प्रवाससुद्धा मी करू शकत नव्हते, कुणाच्या तर आधाराशिवाय मी पायऱ्या उतरू शकत नव्हते, त्या ठिकाणी आता मी बारा तासाचा प्रवास म्हणजे अकरा आठवडे झाल्यानंतर बारा तासाचा प्रवास मी सहज करू शकले. बारा तासाचा प्रवास करताना आम्ही जाताना डान्स वगैरे असं करत होतो, प सगळे एन्जॉय करत होते. परत बारा तास तिथं आम्ही पोचल्यानंतर कोण अंग दुखते, डोकं दुखते, कुणाला पित्ताचा त्रास, कोणास, पण मला त्यात काहीही झालेलं नाही आहे.
मी सगळ्यांना एन्जॉय कर असं एन्जॉय हसत मुखातून, अगं तुला तर संधिवाताच आहे, तुला कसं काय होईना झालं? मी म्हणलं मला नाही झालेलं, नाही झालं तर नाही झालं असं म्हणले. आणि मी आपल्या आपल्या एन्जॉयमध्ये परत परत रिटर्न येत असताना आमचे मामी वगैरे आम्ही सगळेजण डान्स करत होतो गाण्यावर. मी म्हणा मी स्वस्थ, मी मस्त, मी आनंदित असं म्हणजे त्या गाण्याच्या ह्याच्यावर मी असं माझं मी म्हणत होते. म्हटल्यानंतर असं एकदम ड्रायव्हरने जो ब्रेक लावला ना, सगळे आम्ही असे एकमेकाच्या अंगावर पाच सहा जणी पडले. पण वैशिष्ट्य असं की मी जाता येता भलकाची साधना करत होते. भलकाच्या साधनात एवढी ताकद आहे की आम्ही पाच सहा जणी पडलो पण आम्हाला काही कुणाला काही सुद्धा लागलेलं नाही आहे. हे खरं ब्रह्मविद्येचं हे आहे. त्यामुळे माझ्यापर्यंत जी ही ब्रह्मविद्या पोचवली, तसंच आम्हाला ज्योती मॅम सूक्ष्म व्यायाम सांगत होते. माझी ही बोटेचं बघता ना ही एकदम अशी होती, पण हे सूक्ष्म व्यायाम ह्याच्यामुळे सांगितल्यामुळे ना माझी आता बोटं सगळी म्हणजे व्यवस्थित व्हायला लागलेली आहेत. हे एक वैश वैशिष्ट्य आहे. हे मला कधीही वाटत नव्हते की माझी बोटं अशी व्यवस्थित होते, पण ही झालेली आहेत. त्यामुळे मी ब्रह्मविद्या कधीही आयुष्यात ब्रह्मविद्या ही मी कधीही सोडणार नाही आहे. आणि ब्रह्मविद्येत काही माझ्या योग्यतेचं काही काम असलं तर ते मी अवश्य करेन. आणि ज्योती मॅडम, प्रसादे मॅम, सर्व सर्व माझ्यापर्यंत जे ब्रह्मविद्या माझ्यापर्यंत जे पोचवले ते सर्व शक सर्व सहशिक्षकांचे, विशेष करून शिरण शिरलकर सरांचे तर वाक्य कायम करा रे बाबा करा हे माझ्या डोक्यात फिट्ट बसलेलं आहे. मी डोक्यात असं आळसपणा केला तरी पण माझ्या डोक्यात अरे करा रे बाबानू करा. त्यामुळे मी ब्रह्मविद्या ही कधीही सोडणार नाही. आणि सर्व सहशिक्षकांचे मी आभार मानते. विशेषतः करून माझी बहीण सरिता चव्हाण चव्हाण हिचे मी कृतज्ञतापणा मनपूर्वक आभार मानते. Thank you, धन्यवाद.